श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका. म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही काय करावे काय करू नये याबद्दलची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ashadhi ekadashi म्हणजेच देवशयनी एकादशी. विविध ठिकाणी या एकादशीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. या दिवशी सर्वच भक्त श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. श्रीहरी विठ्ठलाची पूजा करतात, पांडुरंगाची, वि रखुमाईची पूजा करतात. देवाकडून सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळावा यासाठी या दिवशी मोठी पूजा केली जाते. तर यंदा आषाढी एकादशीचे व्रत बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. आषाढी एकादशीला घरात प्रत्येक व्यक्तीचा उपवास असतो. हे एक पवित्र व्रत असल्याचं मानलं जातं. आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. सुखी आयुष्यासाठी या दिवशी कडक उपवास केला जातो आणि देवाची मनोभावे आराधना केली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी काही गोष्टी चुकूनही आपल्या हातून घडू देऊ नका. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पानं तोडायची नाहीत, कारण या दिवशी तुळशी देवी श्रीहरी विष्णूंसाठी उपवास करते. त्यामुळे त्यांच्या पूजेसाठी या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने लागतील, तर ती आदल्या दिवशी तुम्ही तोडून ठेवा. आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीची पाने तोडू नका. तर ही चूक तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नका. तसेच दुसरी चूक या दिवशी किंवा आपल्या हातून दुसरी गोष्ट की घडू नये ती म्हणजेच या दिवशी तुम्ही तामसिक आहारांचं सेवन चुकूनही करायचं नाही. एकादशीच्या दिवशी मांस, मद्य किंवा कोणत्याही प्रकारचं मादक किंवा तामसिक पदार्थांचं सेवन या दिवशी करू नये. तसेच या दिवशी कोणासाठी अपशब्द वापरू नये. ज्या व्यक्ती आषाढी एकादशीचा उपवास करतात त्यांच्या मनात आदल्या दिवशीच जास्त जेवण करावं असा विचार येतो. मात्र अशा पद्धतीने तामसिक आहार म्हणजेच तेलकट, तिखट, मांस असा आहार करणं चुकीचं आहे. तसेच यानंतरचं महत्त्वाचा पदार्थ म्हणजे किंवा महत्त्वाची चूक तुम्हाला या दिवशी करायची नाही ते म्हणजे तांदळाचं सेवन किंवा तांदळाचे कुठलेही पदार्थ तुम्हाला एकादशीच्या दिवशी कुठल्याही एकादशीच्या दिवशी चुकूनही करायचे नाहीत. ज्या व्यक्तीचा उपवास आहे किंवा ज्या व्यक्तीचा उपवास नाही त्यांनी सुद्धा या दिवशी तांदळाचे सेवन किंवा भाताचे किंवा तांदळापासून बनवलेल्या कुठल्याही पदार्थाचे सेवन करायचे नाही.
तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही करू शकता ते म्हणजे मंत्रजाप या दिवशी करू शकता. या दिवशी देवाची, विठ्ठलाची, श्रीहरी विष्णूंची, पांडुरंगाची मनोभावे पूजा करावी. देवाचे नामस्मरण सतत करत राहावे. त्याने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदत राहील. तर अशा काही दोन तीन चुका आहेत तुम्ही या दिवशी करणं टाळायचं आहे. तर कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.